कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी, आजचो व्लॉग दुपारी स्टार्ट झालेलो आणि तुमका कळतच असताला की आज काय असा. तर आज गुढीपाडवो असा. तर गुढीपाडव्याचे आणि मराठी नवीन वर्षाचे तुमका खूप खूप शुभेच्छा. तर तुमका आमची गुढी दाखवते कशा प्रकारे पूजन वगैरे झालेला. ही बघा आई आणि खालच्याच घराकडे असो.
आमची एकदम साधी साधी गुढी आहे.
<laughs> गुढी दाखवते साधी सिंपल. ही बघा, अशा प्रकारे पूजा झालेली आहे. ही बघा, अशा प्रकारे गुढी आहे. पहिले आमची गुढी एकदम उंच असायची, जेव्हा इथपर्यंतच पत्रे होते, मंडप नव्हतो. आणि मंडप जेव्हापासून असा तेव्हा आता अशी आतमध्ये छोटी असता.
लहान गुढी असतं.
नाहीतर पहिले स्पर्धा असायची नाही कोणची गुढी मोठी.
आमच्या घराकडनं कसं सगळ्यांचं दिसतं, आम्ही आधीच.
त्या बाजूक एक घर हा त्यांच्याकडे आणि परत हे बघा या साईड घर. मग आम्ही बघू की कोणची गुढी मोठी असा आणि कोणची लहान.
<laughs> त्यांची गुढी सगळ्यात मोठी होती.
हा, आज त्यांची मोठी होती, दिसत होती आमका आहे ना.
आणि आम्ही तर सगळी लांब लांब असो, कारण आमका सुतक हा, सुतक असल्यामुळे काही देवाच्या खयच्या गोष्टी हात लावूक मिळणार नाही.
येस.
तर आणि मागच्या वेळा एकदा नागपंचमीक ना, नागपंचमीक दिव्यान, तेव्हा पण आपण सुतक काय सुयर होतं, तर दिव्यान पूजा केल्यानंतर असं बरेच जणांचं मत होतं काय तुम्ही पुरुष असताना दिव्या पूजा कशी काय करता. तर आमच्याकडे मुलींका अलाउड असतं, मुली करू शकतात, तर मुलग्यांका किंवा बाकी कोण करू शकणार नाही.
लग्न न झालेली.
हा, लग्न न झालेली मुली आहेत किंवा लग्न झालेली मुली पण करू शकतात, पण घरातली बाकीची आम्ही कोण करू शकणार नाही, हात लावू शकणार नाही. त्याच्यामुळे ते पूजा आमच्याकडे काय अडचण असले काय दिव्याच करता. आणि आमच्याकडे ते एक एक दोन दिवसच गावले ना बाकी.
आणि झाला का म्हणजे आमच्या गावात सगळे पालवच असत.
आणि आमका 11 दिवसाचा सुद्धा पाळूचच लागतं.
आणि आमकाच नाही तर सगळ्यांका पालव जेवढे असत सगळ्यांका पाळूचा
अख्ख्या गावात. त्याच्यामुळे कसा दिवस चांगले मिळताना कठीण असतात तर.
आणि कसं म्हणजे प्रत्येकाच्या गावात, प्रत्येकाच्या भागात किंवा असं कोकणात सुद्धा वेगवेगळ्या ह्याच्यात वेगवेगळे परंपरा वगैरे असतात नाही? तसं पण वेगवेगळे असतात.
प्रत्येकाचे पण आमच्या गावात ना, आमचं गावच अख्खं मुळात पालवांचं, त्याच्यामुळे एक काही जरी गोष्टी झाल्या तरी अख्ख्या गावात पाळूच्या लागतात.
आणि एक चुकीची गोष्ट बोलले, आजचा ब्लॉग संध्याकाळी चालू झालेला, दुपारी बोलले.
हा, संध्याकाळी आता गुढी उतरूचं टायमिंग झालेलं हा. तर दिव्यात पूजा करीत नाही, गुढी उतरीत.
हे बघा दिव्या पालव इकडे. चला.
तेव्हा ऐकणार नाही हो.
त्याचा आता खेळाचा टाइम हा. चला दिव्या, पूजा करा.
शिरो ये. आला. हं? काय झालं? नको, थोडं जाता नाही. ऊ नको ऊ.
कोणी कोणी काय काय वस्तू घेतल्यात नवीन नवीन, कमेंट करून सांगा आमका.
आम्ही काय घेतलं? काहीच नाही घेऊ.
आम्ही काय नाही हो. आज म्हणजे मी नाही होते सकाळी, जरा कामानिमित्त बाहेर गेलेलो, तो पण लेट इलय. आजचं जेवण नाही तर दिसणार होता तुमका.
हा हा. आणि असं सणाच्या काय अशा अडचणी असले काय मग काय ह्यात ना मूड नसतं काही गोष्टी करू, कारण कसं सगळ्या गोष्टी लांब लांब राहायचं लागतं देवाच्या बाबतीत.
येस.
फक्त काय रानूनच खावचं लागतं.
<laughs> आता पूजा करून मंडई गुढी उतरवून घेऊया आपण.
पूजा तर झाली आणि आता गुढी सोडूया. तुमची मंडळी गुढी मोठी असता काय लहान असता, कमेंट करून सांगा. अडे अडे सोड.
थोडं कोणाको.
आणि अशी परती होते. कैची आहे मग.
कैची सगळ्याकडे आहे घराकडे.
झाला.
आज तर सगळी टायमार घराकडे आहेत आणि त्या त्या निमित्तानं आज आम्ही आज मस्त काहीतरी एक बेत ठरवलं, तर तो तुमका मग दाखवतो खाता.
मग दाखवतो. चला, आता त्याची तयारी करू गोया.
हा, तयारी करू बाई.
तयारी केलं तर तो टायमार होता.
टायमार जातला, नाही तर ते धावातले.
हो.
चला.
चला.
जाऊया त्या काय घेऊ.
लगेच लागतं कामाक का चाय पिऊया आणि मग
लगेच. चाय बी पिऊया ना. वाजले किती?
किती वाजले दिव्या?
4:30 झाले.
4:30.
टाइम 7 वाजता आपल्या खावचा.
हो, पण चाय तुमचा जाऊ गया.
चला.
चाय तरी पिऊया. दिवस पालो चायची सोय करा आमची.
प्ले ते या काय तर आपला काय तर बाटली हड दे माझ्याकडे.
चला म्हणजे वर जाऊया, पण चायचा आनंद घेऊया. पप्पा वरच होत ना?
पप्पा झोपले आहेत.
चला.
चला, मी हे नाही ते चप्पल आणलं.
हा, त्याकान शिरो चला.
ते काय घे. ते कसं फिरवून घेऊन ये.
चला जाऊया घरात. होय. ह्या का सगळा लागला केसात. चला.
ओके, हे बघा, इकडे आई रेडी करता, दिव्या पण मदत करता आणि पप्पा. तुमका कसली पाणीपुरी आवडता, शेवपुरी, दहीपुरी काय आवडतं तुमका?
आम्ही का नाही झालं, मी नाही खात.
जास्त नाही.
शेवपुरी करूची होती पण गोंधळ झाला, अजून शेव आणली.
आणल्यान शेव पण तो
जाडो आणले.
शेव आणूक सांगलो तर असलो आणले नाही बघा. चलाक शकता तू, चलावून घेऊ शकतस, इतकं बारीक नाही गो.
त्यात घालून
हा, जाण नाही हा.
फाटतोय.
झालो, बारीक झालो.
बाबू तुका याद सांगी होतो बाबल्या.
कांदो कापू
हे बघ कडे बघ.
कांदो कापू होतो. दिया माहिती आहे कांदो कापूच लागतो, नंतर आधीच सांगतो नको. खाऊक सुरुवात करा, पाणी घ्यावा.
साहेब या पाणी
पाणी बघा आपला.
या रे तुया बघ या ता ता ता.
अरे ताटा भरते ना.
ह्या घ्या ना खाली.
ओके, काय काय घातलं याच्यात आई?
पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, आला.
हिरवी मिरची, आला, चाट मसालो.
चाट मसाला. परत धने पूड, जिरे पूड.
धने पूड, जिरे पूड आणि इकडे काय बटाटी आणि वाटाणे उकडलेले आणि हे रेडीमेड पुडी आहे.
वाटाणे.
भारी लागतं या रे.
येतो.
मस्त.
पहिलो मान पप्पांका दिलेलो हा. जबरदस्त. पाणी कसा? पाण्याची चव?
मस्त ना.
बाबू.
चला घ्या.
येवा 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 म्हणजे येवा.
घे रे, घे
ये घे, सुरू कर.
घे.
असे तारे होत.
थोडे वाट बघ.
हा.
बस चालले.
थोडंच पाणी माका, थोडंच पाणी.
पप्पा झाला.
ओके.
पुरे 25 हजार चारच झाले, 400 जाऊ नाही.
25 काय होते?
तुका पाणी?
नाही तर मी घेते.
ज्याका आवडता तोच खाऊक शकता. मला चव सांग.
भारी.
बरे. देवा बोलो. हा.
कसे आले?
मस्त.
तू खा.
आज काय थंड जावाचा विषय नाही, ऑलरेडी थंड. म्हणजे आपण पण खाऊन बघूया. मस्त थंडगार पाणी.
त्यांना कांदा चटणी घालू पाहिजे. कांदो आणि कांदोच घालू पाहिजे. कांदो, शेव, चिंच, गुळाची चटणी.
एकदम जबरदस्त. बाहेर खाऊक जाऊची काय एक गरज नाही हा. आमच्या घरात सगळं बनवतात. आता तुम्ही का ब्लॉग काय बघतायत आपले. माकडे मग शेवपुरी आणि आता पाणीपुरी जबरदस्त. बाहेर तसे सहज आम्ही जाणवच नाही खाऊ, जसं की मागा सांगितलंय. काय आणलं होतं कधीतरी वडापाव असतो, नाही तर पॅटीस, बाकी काय नाही. आपण बाहेर नाही, घरात.
नाश्त्याक बाहेर नसतो.
बाहेर नाही. बाकी या नवीन जागा असतात आपण घरात कडे. किती रुपये प्लेट हा?
30.
किती येतात?
6.
3-4 खाले, 6 पुरे करूया. लास्ट.
30 रुपये काढ. Google Pay.
Google Pay मारू. आईचा नवीन बिझनेस पाणीपुरीचो.
हे घे सोन.
मस्त एकदम.
बाहेर खाण्यापेक्षा ना असे घरात हाना करा आणि खावा, मस्त. आणि पोटभर खाताला घरात केलात तर.
पुरीची पॅकेट कशी होती ती?
50 रुपये.
किती येतात? 50?
50 असतं ते.
एक नंबरच झाला काम. संध्याकाळचा नाश्ता जबरदस्त झाला आणि टायमार झाला आज सांगितलेल्या, तर उशिरा वगैरे काय विषय नाही. तुझे दिव्या पैसे कोणा त्याला 30 काढ.
मी मदत करू लागला, माझे 30 वसूल झाले.
गुगल पे बाबलो मारीत आपले, माझे मारवले.
सगळ्यांनी पटापट.
नाही तर काम कर, रोख घे पप्पांकडनं सगळे.
पप्पा म्हणत मी दोनच खाले. हे भरून ठेवूया.
माझा तर झालेला, माका बस.
माका बापरे वडी येते रातभर.
भरून ठेव. उद्या आम्ही वेगळे ट्राय करूया काय त्या शेवपुरी, दहीपुरी.
दहीपुरी.
हे विचारी होते तरी.
आधी अशा वाटतात ना तर मग पोट भरता.
हे कसे पाणी असतं भाजी परत, त्याच्यामुळे पोट भरतं पटपट.
तसं अपचन होतं ना, कारण त्यात पुदिना कोथिंबीर सगळं असतं, धने जिरे.
हेल्दी झाली का म्हणा, हेल्दी डिश.
चला.
चला, सेटअप क्लोज. मंडळी, पाणीपुरी तर आपली खाऊन झालेली आहे. टी शर्ट वगैरे आता बदलले. आता आपण जरा जातो कुडामध्ये, सलूनमध्ये जाऊचा, तर जाऊया पटापट, नंतर येऊ पण उशीर जातलो.
एका घेऊन जा केस कापू.
हे का नको?
ह्याचे कापून आडा. चला.
चला चला चला.
तू जाता?
साहेब चला.
अय शेठ सावकार, तू जातो?
तुझं लक्ष काय स्वतः शोधूच्या ह्याच्यात हा.
शोधूक ना, बाहेर पळा, बाकी काय, बाहेर जायचं नाही.
बाहेर पळाचा. चला मंडळी जाऊया, बाबू येतो आपल्यासोबत.
ए शिरो, तू बाहेर जाता?
पटापट असो जाते आणि असो येते. आणि आज चेन्नईची मॅच आहे, चेन्नई वर्सेस राजस्थान, हे मॅच बघतात. चला.
हवा खा हवा.
हा, आणि आज जीन्स पॅन्ट घेतलेलं आहे बाबूक आणि माका, ती बाबू आता बदलून आणता त्याची.
हो. त्याका एसी होईया.
त्या काय बघा.
हवा होई, हवा गरम जाता. चला.
चला येतो आम्ही जाऊन.
चला.
चल.
उतरा आता.
चला.
चला, टाटा टाटा करा, टाटा टाटा करा, टाटा. तू जात? नको नको.
नाही काय चावाक बरं.
चला चला चला.
चला.
हा.